Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. परभणी येथील संविधान प्रतिकृतीची तोडफोड एका माथेफिरू नराधमाने केली, त्याने त्याचा निषेधार्थ भोसरी येथे राजमाता जिजाऊ उड्डाणपूल संविधान चौक येथे निषेध करण्यात आला. परभणी येथील संविधान प्रतिकृती तोडफोड एका माथेफिरू नराधमाने केली, त्या निषेधार्थ भोसरी येथे राजमाता जिजाऊ उड्डाणपूल खाली संविधान चौकात निषेध आंदोलन करण्यात आलं. या कार्यक्रमात अनेक वक्त्यांनी निषेध व्यक्त केला. यामध्ये दादाराव वानखेडे, भारत कुंभारे, प्रतिभा वानखेडे, युवराज भास्कर, हरीश डोळस, शिवशंकर उबाळे, संजय सरोदे, रामभाऊ ठोके, विजय ओहाळ आदींनी निषेध व्यक्त केला. या आंदोलनात ज्या माथेफिरूंनी नराधमाने संविधान प्रतिकृतीची तोडफोड केली त्या नराधमावर देशद्रोह्यांचा गुन्हा दाखल करावा, असेही अशा पद्धतीनं विटंबना करणाऱ्या कायम वचक राहावा यासाठी कडक कायदे करण्याची मागणीही यावेळी केली. परभणी येथील आंदोलनातील निरपराध लोकांवर तिथल्या पोलीस प्रशासनाने जे गुन्हे दाखल केले आहे ते ताबडतोब मागे घेण्यात यावी अशीही मागणी यावेळी केली. या आंदोलनाचे नेतृत्व भारत कुंभारे, हरीश डोळस, रामभाऊ ठोके, विजय ओहाळ, दादाराव वानखेडे आदींनी केली. याप्रसंगी नानाभाऊ डोळस, पांडुरंग रोट राठोड, दिलीप ओहाळ, कपिल डोळस, दीपाली डोळस, सुवर्णा एडके, भगवान ओहाळ, सुरेखा डोळस, प्रवीण गडलिंग, राजू जगदाळे आदी शेकडो कार्यकर्ते यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते, अशी माहिती भोसरी विधानसभा प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.